भाषणातला आहे. ते म्हणतात, सर्वात मोठा आनंद मला तेव्हा मिळाला जेव्हा मी असं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला जे सगळे म्हणत होते की होऊच शकत नाही. साधं वाक्य आहे, पण खूप खोल अर्थ आहे यात. म्हणजे अशक्य वाटणाऱ्या गोष्टी करण्यात एवढा आनंद का असतो, हेच आज आपल्याला जरा समजून घ्यायचंय.
हो, अगदी. आणि या वाक्यात ना एक विलक्षण ऊर्जा जाणवते. म्हणजे हे फक्त यश मिळवण्याबद्दल नाहीये.
बरोबर.
तर तो जो प्रवास असतो, ते आव्हान असतं, त्यातला आनंद आहे. जेव्हा खूप लोक म्हणतात की अरे हे नाही होऊ शकत, तेव्हा ते करून बघण्यात एक वेगळीच, काय म्हणतात त्याला, एक उर्मी असते.
पण ही उर्मी येते कुठून? म्हणजे फक्त इतरांना चुकीचं ठरवायला की अजून काही आहे यामागे, काहीतरी खोल?
मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे बघा, इतरांना वाटते की हे होणार नाही आणि आपण ते करून दाखवलं, याचा समाधान नक्कीच आहे. पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे हे एक प्रकारचं ग्रोथ माइंडसेट आहे ना, विकसनशील मानसिकता ज्याला म्हणतात.
अच्छा.
म्हणजे जिथे आपण मर्यादांना शेवटचं सत्य मानत नाही, उलट त्यांना आवाहन देतो. हे होऊ शकत नाही ऐकल्यावर काही जणांच्या मनात विचार येतो, बरं मग हे कसं होऊ शकेल?
हा.
आणि इथेच नाविन्यपूर्ण विचारांची म्हणजे इनोव्हेशनची सुरुवात होते.
म्हणजे हा निव्वळ हट्टीपणा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हा एक वेगळा दृष्टिकोन आहे. पण मग असा एक प्रश्न येतो मनात की फक्त अशक्य आहे म्हणून काहीतरी करणं ते नेहमीच फायद्याचं असतं का? म्हणजे प्रत्येक अशक्य गोष्टीत उडी मारावी का?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. नाही, नक्कीच नाही. केवळ विरोधासाठी विरोध किंवा आंधळेपणाने अशक्य गोष्टीच्या मागे लागणं योग्य नाही. इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे वाक्य रतन टाटांसारख्या व्यक्तीकडून आलंय.
हो, त्यांच्या अनुभवाचा आधार आहे याला.
अगदी. त्यांच्या म्हणण्यामागे केवळ धाडस नाहीये, तर त्यात दूरदृष्टी आहे, खूप अभ्यास आहे आणि प्रचंड चिकाटी म्हणजे पर्सिव्हरन्स आहे. त्यांनी ज्या गोष्टी केल्या ज्या लोकांना अशक्य वाटत होत्या, म्हणजे अगदी नॅनो कार किंवा दुसरे मोठे प्रकल्प घ्या, त्यामागे एक स्पष्ट विजन होतं, प्रचंड तयारी होती.
हो. म्हणजे आनंद फक्त आव्हान स्वीकारण्यात नाहीये, तर तो विचारपूर्वक नियोजनबद्ध पद्धतीने स्वीकारण्यात आहे.
नाही. बरोबर, त्या प्रक्रियेत आहे.
म्हणजे खरा आनंद किंवा समाधान हे फायनल रिझल्टपेक्षा त्या प्रोसेसमध्ये जास्त आहे, जिथे आपण स्वतःला ताणतो, नवीन काहीतरी शिकतो, चौकटीच्या बाहेर विचार करतो.
हो. अगदी अगदी. आणि हेच जेव्हा रतन टाटांसारखी व्यक्ती सांगते ना, तेव्हा त्याचं वजन खूप वाढतं, कारण मग ते फक्त पुस्तकी विचार राहत नाहीत.
हो, ते खरं अनुभवाचं शहाणपण ठरतं.
बरोबर. प्रत्यक्ष अनुभवातून आलेलं ज्ञान हे आपल्याला सांगतं की मोठी स्वप्न बघा आणि ती पूर्ण करण्यासाठी मर्यादांना आव्हान द्या. यातच खरा विकास आहे.
म्हणजे थोडक्यात अंतिम ध्येय गाठण्यापेक्षाही त्यापर्यंतचा प्रवास जास्त महत्वाचा, विशेषतः जेव्हा तो खडतर असतो.
जेव्हा लोक म्हणतात की हे शक्य नाही.
हो, त्या चौकटी मोडण्यात एक वेगळंच समाधान आहे आणि याचा परिणाम फक्त वैयक्तिक नाहीये, तो व्यापक आहे.
कसा?
जेव्हा काही व्यक्ती किंवा संस्था असं सातत्याने अशक्य गोष्टींना आव्हान देतात, तेव्हा ते इतरांसाठी एक प्रेरणा बनतात. संपूर्ण इंडस्ट्रीमध्ये किंवा समाजात एक नवी उमेद येते, नवनिर्मितीला चालना मिळते.
अच्छा, हे होऊ शकतं हा विश्वास वाढतो मग.
एक्झॅक्टली.
तर या चर्चेतून आपण हे पाहिलं की रतन टाटांच्या म्हणण्यानुसार खरा आनंद हा अशक्य वाटणाऱ्या आव्हानांना सामोरं जाण्यात आहे, मर्यादा ओलांडण्याच्या प्रयत्नात आहे. यात धाडस लागतं, चिकाटी लागते आणि एक वेगळा दृष्टिकोनही लागतो.
निश्चितच. आणि हे आपल्याला एका मोठ्या विचाराकडे घेऊन जातं खरं तर. म्हणजे वैयक्तिक समाधान तर आहेच, पण त्या पलीकडे जाऊन जेव्हा अधिकाधिक लोक किंवा मोठ्या संख्येने लोक अशक्य मानल्या गेलेल्या गोष्टींना आव्हान देऊ लागतात, तेव्हा समाजात किंवा उद्योगांमध्ये नेमके कोणते मोठे बदल घडू शकतात, प्रगतीची कोणती नवी दारं उघडू शकतात, हा विचार करायला हवा.